मित्रांनो, आज मी तुम्हाला खवीसची स्टोरी सांगणार आहे. असं म्हणतात की खविस जर आपल्याला दिसला तर तो आपल्याला त्याच्यासोबत मुष्टियुद्ध खेळायला होतो, म्हणजेच कुस्ती. आणि जर आपण त्यात जिंकलो तर तो आपला गुलाम बनून राहतो आणि आपली कोणतीही इच्छा असो तो पूर्ण करतो. पण जर आपण त्यात हरलो तर आपलं तो जगणं मुश्किल करतो. एकतर तो आपल्याला वेड लावतो, नाहीतर आपले प्राण देखील घेऊन जायला कमी करत नाही. गावच्या ठिकाणी खवीसचा वावर जास्त दिसून येतो. अशीच एक घटना नाशिकमध्ये फार वर्षापूर्वी घडली होती. कोंडाजी पहिलवान हे नाशिकमधले नावाजलेले पहिलवान. त्यांनी मोठमोठ्या पैलवानांना कुस्तीमध्ये धूळ चारली होती, त्यामुळे त्यांचा दबदबा कायम होता. ते लवकर कोणाची मदत घेत नसत, गर्वाने नाही तर हिंमत आणि जिद्दीच्या जोरावर. आणि याच जोरावर त्यांनी लहानपणापासून कसरत करून स्वतःच्या कर्तृत्वाचं नाव या शहरामध्ये अजरामर केलं होतं. त्यांना एक लहान मुलगी पण होती आणि तिच्यावर त्यांचं जीवापाड प्रेम होतं. तर झालं असं की एक दिवशी रात्री कोणा एका नातेवाईकांकडे ते गेले होते. आता पूर्वी गाडी नसायची, एकतर ज्या माणसाकडे सायकल असायची तो माणूस श्रीमंत मानला जायचा. पण एवढे मोठे कोंडाजी पैलवान सायकलला त्यांचा भार पेलला नसता म्हणून ते नातेवाईकांकडे पायी चालत गेले. रात्री मस्तपैकी जेवण वगैरे सगळं झालं, गप्पा झाल्या आणि ते त्यांना म्हणाले की चला निघतोय मी. कारण जर ते यावेळेस म्हणजे रात्रीचे तेव्हा नऊ वाजले होते, जर त्यावेळेस ते निघाले असते तर रात्री त्यांना घरी पोचायला अकरा ते साडे अकरा वाजले असते. या हिशोबाने त्यांनी घरी जायची तयारी केली. नातेवाईकांकडून निरोप घेऊन निघताना नातेवाईक त्यांना बोलले की दादा थांबा, उद्या जावा हवं तर, रात्र पण खूप झाली आहे आणि रस्ता पण खूप खराब आहे. पण पैलवान कुणाचं ऐकत थोडीच होते. ते नातेवाईकांना हसत म्हणाले, कुणाच्यात दम आहे मला अडवायचा. असे बोलून त्यांनी आपल्या मिशीला ताव दिला आणि निघाले आपल्या गावच्या दिशेने. गावच्या वेशीपासून थोडं लांब आल्यावरती त्यांना एक जंगल लागलं. जंगलाच्या रस्त्याने ते पुढे पुढे चालतच होते, तेवढ्यात त्यांना लघुशंका आली म्हणून ते थांबले. तेवढ्यात मागून कोणीतरी त्यांना आवाज दिला, काय वस्ताद, कुठे निघाले? त्यांनी मागे वळून बघितलं तर एक भला मोठा माणूस त्यांच्याजवळ येताना दिसला. हा नक्की काहीतरी विचित्र वाटतोय. ते म्हणाले, कोण तुम्ही? त्यावरती तो माणूस म्हणाला, कोण बिन जाऊ दे हो, कुस्ती खेळणार का? जर जिंकलास तर आयुष्यभर तुझी चाकरी करेन. कोंडाजी पैलवानांना असं आव्हान दिल्याने ते प्रचंड भडकले आणि लगेच तयार झाले. दोघांमध्ये कुस्ती रंगली. पैलवानाला माहीत नव्हते की आपण ज्या गोष्टीचा सामना करतोय ती मानवी नाही आहे, पण तरीही ते लढत राहिले आणि शेवटी त्यांनी त्या खविसाला हरवले. त्यावर खविसाने पैलवानाला शाबासकी दिली आणि म्हणाला, पठ्ठ्या, इथे वाचलास, पण ही लढाई अजून संपलेली नाहीये. एक खविसाला हरवणे एवढं सोपं नव्हतं. पैलवानाच्या अंगातून शिरशिरी उठली आणि त्यांना कळून चुकले की हा माणूस नसून एक खविस आहे. खविस त्यांना बघून हसला आणि पैलवानाला एक अट घातली की मी तुला इथून जाऊ देतो, पण घरी पोचायच्या आत कुठल्याही परिस्थितीत जर तू मागे वळून बघितलं तर तुला तुझे प्राण गमवावे लागतील. खविसाचं हे बोलणं ऐकून पैलवान बराबर आपल्या घरच्या दिशेने निघाले. अहो, कितीही मोठा पैलवान असला तरी मनामध्ये छोटीशी भीती असतेच. गावात पोचले तसे त्यांची भीती थोडी थोडी कमी होत गेली. गल्लीत आले, घराजवळ आले, त्यांची भीती अजून कमी झाली. घर बघून तर त्यांच्या जीवात जीव आला. मग त्याने आनंदाने घरचा दरवाजा उघडला आणि पाय आतमध्ये टाकणार तेवढ्यातच त्यांना मागून त्यांच्या मुलीचा, जिच्यावर तो जीवापाड प्रेम करायचा, तिचा तिचा जोरात रडण्याचा आणि हाक मारण्याचा आवाज आला, आबा म्हणून. आणि क्षणाचाही विलंब न करता पैलवानांनी मागे वळून बघितलं आणि जसा पैलवान मागे वळाला त्यांची मुंडकी जागच्या जागी धडापासून वेगळी होऊन जमिनीवर खाली कोसळली. कारण त्या मुलीच्या आवाजात खविसाने आवाज दिला होता आणि अट पूर्ण केली नाही म्हणून पैलवानाला त्याचा मृत्यू आला होता. असं म्हणतात, खविस जेव्हा एखाद्याला झपाटतो ना तेव्हा तो आधी त्याच्यावर लक्ष ठेवून असतो आणि त्याच्या कुटुंबातील माणसांचे आवाज आत्मसात करतो आणि हाक देताना सुद्धा कुटुंबातील सदस्यांचा आवाज काढतो, जेणेकरून त्याने मागे वळून पाहावे.